जेवण बनवण्यासाठी कुठलं तेल वापरलं पाहिजे हा प्रश्न बऱ्याच जणांना आहे. सो जेवण बनवण्यासाठी जे काही तेल आपण वापरतो त्यावर आपलं आरोग्य सुद्धा डिपेंड करतं. जर तुम्ही अनहेल्दी ऑइल्स वापरत असाल जेवण बनवण्यासाठी तर तुम्हाला खूप आजार होऊ शकतात. जसं की जे तेल असतं त्यामध्ये दोन प्रामुख्याने फॅटी ॲसिड्स असतात, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि omega six fatty acids. Omega three जे आहे ते आपल्या हृदयाच्या हेल्थसाठी, मेंदूच्या हेल्थसाठी, आपल्या स्किनसाठी, हॉर्मोनसाठी खूप महत्त्वाचं आहे. पण त्या व्यतिरिक्त ओमेगा सिक्स जे आहे ते इन्फ्लेमेटरी आहे, म्हणजे काही तेलामध्ये प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे शरीरामध्ये सूज येऊ शकते, बरेच आजार होऊ शकतात, जॉईंट पेन्स किंवा बॉडी पेनचा त्रास होऊ शकतो, त्यानंतर हृदयाचे विकार होऊ शकतात, डायबिटीज, हॉर्मोनल इम्बॅलन्स असे बरेच आजार होऊ शकतात जर तुम्ही अनहेल्दी ऑइल सिलेक्ट केलं तर. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तेल कसं सिलेक्ट करावं आणि जेवण बनवण्यासाठी कुठलं तेल वापरावं. तर तुम्हाला सुद्धा हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीचट्री क्लिनिक पुण्याची फाउंडर आहे. जेवण बनवण्यासाठी योग्य तेल वापरणं खूप महत्त्वाचं आहे. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की तेलामध्ये दोन घटक असतात, म्हणजे दोन फॅटी ॲसिड्स असतात, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड्स. जास्त करून बघा आपण कुठले तेल वापरतो तर आपण रिफाईंड ऑइल्स वापरत असतो. आपल्याला वाटतं की आपण राईस ब्रॅन ऑइल वापरलं, सूर्यफुलाचं तेल वापरलं तर कदाचित हे हेल्दी आहेत, पण असं अजिबात नाही. जे काही हे ऑइल्स आहेत आणि जे रिफाईन केलेले ऑइल्स असतात ते सर्वच ऑइल खूप अनहेल्दी आहेत. तर सूर्यफुलाचं तेल, शेंगदाण्याचं तेल, त्याच्यानंतर राईस ब्रॅन, कॅनोला ऑइल किंवा जे काही बियांनी बनलेली तेलं असतात ते सगळेच ऑइल्स जे आहेत ते अनहेल्दी आहेत. जी तेलाला रिफाईन करण्याची प्रोसेस आहे ते तेलांना अनहेल्दी बनवतात. तर जेव्हा तेल आपण एक्स्ट्रॅक्ट करतो, म्हणजे ॲक्च्युली सीड्समधनं किंवा बियांमधनं जेव्हा तेल काढतो त्याला खूप जास्त स्मेल असतो किंवा खूप वेगळी टेस्ट असते. तर रिफायनिंगची जी प्रोसेस असते त्यामध्ये खूप सारे केमिकल्स ॲड केले जातात जेणेकरून त्याचा वास आहे तो निघून गेला पाहिजे, त्याची टेस्ट आहे ती बदलली पाहिजे. तर असे ब्लिचिंग एजंट्स आहेत, त्यानंतर हेक्झेन गॅस पास केला जातो. तर ह्यामुळे काय होतं, त्याची चव आणि वास आहे तो निघून जातो. त्यानंतर ह्या तेलांना खूप हीट सुद्धा दिली जाते जेणेकरून ते जास्त टेम्परेचरवर तुम्ही वापरू शकता. पण जेव्हा रिफायनिंग प्रोसेसमध्ये खूप जास्त हीट दिली जाते तेव्हा त्यातलं सगळं जे न्यूट्रिशन आहे ते नाहीसं होतं. म्हणजे ह्या काही तेलांमध्ये अजिबातच न्यूट्रिशन नसतं. त्यामध्ये जो omega three to omega six हा रेशो नॉर्मली किंवा आयडियली किती असला पाहिजे, वन ॲज टू फोर, म्हणजे ओमेगा थ्रीचा वन पार्ट असेल तर ओमेगा सिक्सचा चार पटीने पार्ट असेल तर ठीक आहे. पण हे जे काही रिफाईंड ऑइल्स मी सांगितले तुम्हाला त्यामध्ये हे जे ओमेगा सिक्सचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे काही काही तेलामध्ये one is to twenty five, one is to thirty, one is to fifty किंवा काही काही मध्ये वन ॲज टू सिक्स्टी सुद्धा आहेत, म्हणजे साठ पटीने सुद्धा ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड जे जास्त आहेत. तर एवढं ओमेगा सिक्स जेव्हा आपल्या शरीरामध्ये जातं तेव्हा आपल्या शरीरामध्ये सूज यायला सुरुवात होते, खूप आजार आपल्याला यायला सुरुवात होतात. व्यवस्थित किंवा हेल्दी ऑइल्स सिलेक्ट करणं खूप महत्वाचं आहे. तर काही ऑइल्स मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही ऑइल्स तुमच्या जेवण बनवण्यासाठी वापरू शकता. मोस्टली बघा, जे ऑइल्स आहेत ते कोल्ड प्रेस्ड ऑइल आहेत किंवा घाण्याचे तेल आहेत. जेव्हा कोल्ड प्रेस्ड ऑइल्स आपण वापरतो तेव्हा त्याची चव किंवा त्याच्यातले न्यूट्रिएंट्स आहेत ते तसेच राहतात आणि मग ते जेवण बनवण्यासाठी एक हेल्दी ऑप्शन होऊन जातं. तर पहिलं जे ऑइल आहे ते म्हणजे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल सुद्धा वापरताना तुम्ही रिफाईंड करून न वापरता जे काही कोल्ड प्रेस्ड आहे किंवा घाण्याचं तेल आहे ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर दुसरं जे ऑप्शन आहे ते म्हणजे तिळाचं तेल. सो तिळाचं तेल सुद्धा तुम्ही घाण्याचं किंवा कोल्ड प्रेसचंच वापरू शकता. तुम्ही रिफाईंड ऑइल्स हे वापरणं बंद केलं पाहिजे. त्यानंतर पुढचं आणि जे खूप हेल्दी असं ऑइल आहे ते म्हणजे कोकोनट ऑइल, म्हणजे नारळाचं तेल. नारळाच्या तेलामध्ये एमसीटी म्हणजे मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स असतात, जे आपल्या शरीरासाठी, आपल्या हृदयाच्या हेल्थसाठी, आपल्या मेंदूच्या हेल्थसाठी खूपच उपयोगी आहेत. त्यामुळे तुम्ही रेग्युलरली जेवण बनवण्यासाठी नारळाचं तेल वापरू शकता, पण तेही वापरताना तुम्ही घाण्याचं तेल वापरा, रिफाईंड केलेलं वापरू नका. पुढचं जे ऑप्शन आहे ते म्हणजे तूप. तूप सुद्धा खूप हेल्दी ऑप्शन आहे. त्यामध्ये ओमेगा थ्री, त्यानंतर व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के हे चांगले व्हिटॅमिन सुद्धा आहेत जे फॅट सोल्युबल आहेत. तर तूप हे सुद्धा एक खूप चांगलं ऑप्शन आहे जेवण बनवण्यासाठी. तर हे चार ऑइल्स आहेत ते युजली मी रेकमेंड करते जे कोल्ड प्रेस्ड आहेत. त्यानंतर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तळण्यासाठी हे ऑइल्स वापरले तर चालतं का? तर बघा, तळण्यासाठी जास्त स्मोकिंग पॉईंट हवा असतो किंवा जास्त हीटिंग पॉईंट हवा असतो, त्यामुळे त्यावेळेला कधीतरी रिफाईंड ऑइल्स तुम्ही वापरले तर चालेल. पण त्यामध्येही दोन ऑप्शन्स आहेत जे तुम्ही कधीतरी वापरू शकता, स्पेशली जेव्हा तुम्हाला काही तळायचं असेल, डीप फ्राय करायचं असेल तर. शॅलो फ्राय करायचं असेल तर हे ऑइल्स तुम्ही जे काही कोल्ड प्रेस्ड ऑइल्स आहेत, म्हणजे अगदी वरून वरूनच तुम्हाला थोडंफार तळायचं असेल तर तुम्ही जे कोल्ड प्रेस्ड ऑइल्स आहेत तेच वापरू शकता. पण डीप फ्राय करायचं असेल तर कधीतरी तुम्ही हे काही ऑइल्स आहेत ते वापरू शकता. आणि ते ऑइल्स म्हणजे रिफाईंड कोकोनट ऑइल, म्हणजे नारळाचं तेल रिफाईंड करून तुम्ही वापरलं तर चालेल. त्यानंतर तुम्ही शेंगदाण्याचं तेल कधीतरी वापरू शकता, ते पण डीप फ्राईंगसाठी. पण नेहमी लक्षात ठेवा, नेहमीचं जेवण बनवण्यासाठी रिफाईंड ऑइल्स वापरणं शक्यतोवर तुम्ही टाळलं पाहिजे. तर हे सगळे ऑप्शन्स आहेत. सो जर तुम्ही हे कोल्ड प्रेस्ड ऑइल्स वापरले तर तुमचे बरेच आजार जे आहेत ते कमी होऊ शकतात आणि इनफॅक्ट मोठे आजार होण्यापासून सुद्धा तुम्ही स्वतःला वाचवू शकता. स्पेशली जसं मी सांगितलं, तुम्हाला जॉईंट पेन्सचे त्रास असतील, बॉडीमध्ये पेन असेल, हॉर्मोनल इम्बॅलन्सचे त्रास असतील, घरामध्ये कोणाला ब्लड प्रेशर किंवा हार्ट रिलेटेड आजार असतील तर तुम्ही हे कोल्ड प्रेस्ड ऑइल्सच वापरले पाहिजेत. कितीही ॲडव्हर्टाईज केलेली असेल की तुम्ही सफोला वापरा, हे हार्टसाठी चांगलं आहे, पण कुठल्याही प्रकारचं रिफाईंड ऑइल्स हे आपल्या शरीरासाठी चांगले नाहीयेत. म्हणून नेहमी असे तेल वापरणं तुम्ही टाळलं पाहिजे. तर हा व्हिडिओ जो आहे तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्स सोबत सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा कळेल की जेवण बनवण्यासाठी कुठले तेल वापरले पाहिजे. तो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.